अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावाच्या अनुषंगाने मी माझे विचार व्यक्त करण्यासाठी उभा आहे. सिंचनाचा बॅकलॉग आहे, रोडचा बॅकलॉग आहे. शासन अध्यक्ष महोदय दुजाभाव केला जात आहे. मुख्यमंत्री महोदय, जरा आमच्याकडे सुद्धा कधीतरी निधी देत चालावी अशी आमची विनंती आहे. काहीही निधी मिळत नाहीये. त्या सगळ्या गोष्टी मला एवढंच सांगायचं की आता आम्ही सातत्याने 2 वर्ष झाले मागणी करतोय, तुम्ही देत नाहीयेत, काहीही मिळत नाहीये. अशी परिस्थिती अध्यक्ष महोदय पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये नव्हती. मान्य आहे की विरोधी पक्षाला थोडा कमी वाटा असेल, पण शून्य वाटा जाईल असा अध्यक्ष महोदय कधी परिस्थिती नव्हती. ती दुर्दैवानी सध्या अध्यक्ष महोदय परिस्थिती पाहायला मिळते. आपल्या मतदारसंघात काही लोक नाहीयेत का? तिथं विकास नको का? तिथे लोकांचे प्रश्न नाहीयेत का अध्यक्ष महोदय? या सगळ्या प्रश्नांकडे अध्यक्ष महोदय जो कानाडोळा सध्याच्या सरकारने केलेला आहे, निश्चित प्रकारे सरकार या आता लोकसभेमध्ये तर दिसलंच आहे, पण विधानसभेमध्ये यापेक्षा भयावह परिस्थिती सध्याच्या सत्ताधाऱ्यांची झाल्याशिवाय राहणार नाही अध्यक्ष महोदय, असं निश्चित प्रकारे महाराष्ट्राची जागरूक जनता करून दाखवेल. आणि जी परिस्थिती आज आम्हाला निधी देण्याची जी निर्माण केलेली आहे, कदाचित उद्या त्यांच्यावर होईल अशी परिस्थिती निर्माण होईल अध्यक्ष महोदय. त्यामुळं अति तिथं माती असते. मला वाटतं या पद्धतीनं एक संवेदनशीलतेने कारभार व्हावा अशी अपेक्षा करतो अध्यक्ष महोदय. आपण दिलेल्या संधीबद्दल आभार मानतो. धन्यवाद.